नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा शेळ्या कशा निवांत बसल्यात, तडतड नाही, उडवड नाही, पळपळ नाही. तर कडबा खाल्लाय आणि अशा कडबा खाल्ल्यानंतर हे बघा अशा शेळ्या बसतात आमच्या, मस्त आराम करतात, रवंत करायला सगळ्याचे तोंड हलायला दिसत असतील बघा रवंत करायला. हे बघा ह्या दोघीचं तर दिसायलंय मला, इकडं बाकीचे ते दोघीचे तोंड पुढे पण ह्या दोघाचं पण दिसायले. तर काय आहे, पोटभर चारा खाल्ला का त्यांचं पोट भरलं का शेळ्या पण वडवड तडतड करत नाहीत बरं का. तर कोरड्या चाऱ्यानं पोट असं लवकर भरतंय त्यांचं, कारण पाण्याचं प्रमाण कमी असते कोरड्या चाऱ्यात. तर ते बघा तिथं दिसायला का, तर ते काल कट करून ठेवलेलं आहे आम्ही. ओला चारा पण आम्ही कोरड्या चारासारखाच देतो, आदल्या दिवशी कट करून ठेवायचा आणि मग दुसऱ्या दिवशी द्यायचा, असं आम्ही करत असतो. तर काय आहे की तुम्ही शेतमजूर आहात आणि तुम्हाला करायचं आहे कोरड्या चाऱ्यावर शेळीपालन सुरुवात, कारण तुमच्याकडं ओला चारा लावायला शेत नाही आणि तुम्हाला सुरू करायचं आहे, तर तुम्ही चाऱ्याचंच नियोजन सांगते तुम्हाला की कसं करायचं चाऱ्याचं नियोजन, तुम्ही किती शेळ्या आणायच्या ह्याबद्दल पण सांगू शकते मी, पण ती तुमच्या तुमच्या आर्थिक परिस्थितीवर असणार आहे की तुम्हाला किती घेऊ शकता तुम्ही. हे बघा 5,000पासून 5 लाखापर्यंत शेळ्या घेऊ शकता तुम्ही, 5 आणि 10 लाखापर्यंत पण घेऊ शकता. तर त्याच्याबद्दल काही लिमिट नाही. सुरुवात 5,000पासून सुरू करू शकता. तुमच्याकडे 5,000 असले की शेळीपालन सुरू करता येते. इथपासून म्हणजे शेळीपालनाची मर्यादा नाही, तुम्ही ठरवू शकता तुमच्या तुमच्या परिस्थितीनुसार. तर कसं करायचं आहे त्याबद्दल सांगते मी, चारा नियोजन सांगते काय करायचं आहे कोरड्या चाऱ्याचं चारा नियोजन. तर काय करायचं आहे की 3 ते 4 प्रकारचा भुसकट गोळा करून ठेवायचा आहे तुम्ही. तर मग तुम्ही जितक्या शेळ्या घेताल तितक्या प्रमाणात तुम्हाला भुसकट गोळा करावे लागेल. तर तुमच्या शेळ्या जितके घेणार आहोत त्या प्रमाणात तुम्ही भुसकट गोळा करा. मी ते सांगणार नाही की इतकं करा तितकं करा. तुम्ही 2 घेतल्या तर तुम्हाला एखादं ट्रॅक्टरवर घेतलं तर डोक्यावरून पाणी न यायला झालेल्या घेतल्या त्याचे 4 पिल्ले, दोघीचे 2-2 आणि 2 शेळ्या म्हणलं तरी 6 क्वांटिटी होती तुमची. आणि एक ट्रॅक्टरवर जर गुळी झालं तर वर्षभर पुरून उरल तुमचं. आणि मग त्याच्यात 3 प्रकारचं घ्यायचं आहे एका ट्रॅक्टरमध्येच. तर तुम्ही सोयाबीनचं घेऊ शकता, तुम्ही हरभऱ्याचं गुळी घेऊ शकता, परत तुम्ही ही असते बघा आपला भुईमुगाची वेल मिळते, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा तोडलेल्या असतात आणि हिरवे वेल असे वाळलेले असते, तर ते पण मिळते. शेळ्या छान खात्यात त्या. आणि कडबा 1000 तुम्ही कडबा घेतला का, आता एवढ्या शेळ्या आहेत ना आमच्या, तर एवढ्या शेळ्याला एक दिवसभरात एक पेंडी टाकली तर एक पेंडी दिवसभरात छान खात्यात आणि मस्त पोट भरते बघा त्यांचं. तर आता टाकलेलं आहे, तर हिरवा चारा त्यांनी सकाळी टाकला होता आणि आता भुसकट आपलं आता हे टाकला होता, कडबा टाकला होता. तर बघा कशा निवांत बसल्यात, लचलच नाही काही नाही. तर असं शेळ्यांना पोट भरलं की शेळी आपण मग त्याच बसती, एवढी तडतड करत नाही. तर तुम्ही तुमच्या शेळ्या जितक्या आहेत त्याप्रमाणे घ्यायचं आहे भुसकट. तर 3-4 प्रकारचं भुसकट असलं तरी चांगलं, पण फक्त आम्ही मिक्स केलं आहे बघा भुसकट. तुम्हाला दाखवायचं, कोणाला जर बघायचं असलं तर भुसकटचं पण दाखवू शकते मी. तर तुम्ही 3 ते 4 प्रकारचं 3 ते 4 प्रकारचं भुसकट तुम्ही गोळा करायचं आहे आणि 1000 कडबा. तर 2-3 शेळ्या झाल्या का आम्ही एकच पेंडी टाकतो दिवसभरात. तर तसं एक पेंडी झाली तर दिवसभरात डोक्यावरून पाणी, कारण शेळ्यांना जास्त खायला लागत नाही. एक म्हैस आणि 5 शेळ्या बरोबर आहेत बरं का. एक म्हैस जेवढं खाती का तेवढ्या 5 शेळ्या खात्यात आणि मस्त शांत राहतात. तर तुम्ही 1000 कडबा घ्यायचा आणि एक ट्रॉली भरून, म्हणजे तिन्ही वेगवेगळे भुसकट एक ट्रॅक्टरची ट्रॉली झाली तरी बस होती. आणि मग तुम्ही मध्ये मध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला जर घेऊ वाटले शेळ्या 1-2 तर तुम्ही घेऊ शकता. काय होते, तुम्ही 2 शेळ्या घेतल्या समजा आणि तुम्हाला अजून दुसऱ्या 2 घ्यायच्या, तर तुम्ही लगेच मार्केटमध्ये जाऊन 2 शेळ्या खरेदी करू शकता. पैसे अवेलेबल होते, पण गुळी आणि नंतर कोरडा चारा एकदा ती टाईम निघून गेला का तर मिळत नाही. तर आमचं झालं होतं बरं का गेल्या वर्षी, म्हणून सांगायले मी. आमचं गुळी संपलं होतं, आज 2 वर्षी गुळी संपलं होतं. तर आमची इतकी फजिती, कडबा पण नाही, गुळी पण नाही आणि चारा पण तितकासा नव्हता. तर तसं करू नका, तुमचं पुरून उरलं पाहिजे. तर असं गुळी गोळा करा, आधी सुरुवात तिथून करा आणि मग तुम्ही ठरवा तुम्हाला किती शेळ्या आणायच्या, 2 आणा, 4 आणा, 3 आणा, फक्त तितक्यात लई झालं 5 शेळ्या तुमच्या. मी जे सांगितलं आहे का आता क्वांटिटी की 1000 कडबा आणि एक ट्रॉलीभर गुळी, सोयाबीनचं, हरभऱ्याचं, परत अजून खूप असते बरं का, कशाचं चवळीचं पण कुणी कुणी टाकते. तर सोयाबीनचं, हरभऱ्याचं गुळी असते, पुन्हा मग ह्याचं गुळी असते, आपल्या तुरीचं गुळी असते. तर असं सगळं मिळून एक ट्रॉलीभर, ट्रॅक्टरची ट्रॉली झाली का की बस गुळी आणि 1000 कडबा असं गोळा करून ठेवायचं आहे आणि आणायच्या आहेत शेळ्या. तर तिथून पुढं तुम्ही तुमचं छान आणि 3 टाईम वेगवेगळा चारा टाकायचा आहे ती. तर एक टाईम जर तुम्ही सोयाबीनचं गुळी टाकलं तर दुसऱ्या टायमाला हरभऱ्याचं टाकायचं आहे, हरभऱ्याचं दुसऱ्या टायमाला टाकलं की तिसऱ्या टायमाला तुमच्यापाशी वेल असले समजा ह्याचे भुईमुगाचे ती टाकायचे, नाही तर मग आपला तुरीचं भुसकट टाकायचं आहे. आणि एखादा टाईम तुम्ही एक पिंडी जरी दिवसभरात कधी पण एका टायमाला टाकली शेळ्यांना की बस. तर ही फक्त चारा नियोजनबद्दल सांगते. आणि तुम्हाला जर 100% कोरड्या चाऱ्यावर जर शेळीपालन करायचं असेल तर तुम्हाला खुराक 2 टाईम द्यावा लागते बरं का. 2 टाईम खुराक देणं गरजेचं आहे, कारण शेळ्यांना कोरडा चाराही सकस असला तरी जरा स्ट्रॉंग जर खुराक दिला तर शेळ्या मस्त राहतात. आणि तुमचं हिरव्या चाऱ्याचं म्हणजे हिरव्या चाऱ्यातून जे मिळणार आहे ते सगळं तुमचं त्या खुराकातून मिळून जाते. तर चांगलं आहे, करू शकता. आणि शेतमजूर आहात तर तुम्हाला कुणाच्या दररोज दाराला जायची गरज नाही. मस्त 5 शेळ्यापासून सुरू करा, तुमच्यापाशी जशी परिस्थिती, पण मला वाटतं की 5 शेळ्यापासून सुरू करावं म्हणजे जरा दिसून येईल तुमचं उत्पन्न हळूहळू. मग तुम्हाला शेती पण तुम्ही कामाला जात असाल तर सकाळी करून तुम्ही शेतात कामाला गेला तर तुमच्या घरी कुणी दुसरं असेल, आजी आजोबासुद्धा शेळ्यांना हँडल करू शकतात. आता अशा शेळ्या जर असतील, खायला टाकलं खात्यात, पाणी भरून ठेवलं तरी म्हणजे घरी कुणी पण असू द्या, एक 10 वर्षाचं लेकरूसुद्धा 5 शेळ्या हँडल करू शकते. तर तुम्ही शेतमजुरी करूनसुद्धा असं फक्त जाळी केली आणि असं सगळं साचवून ठेवलं, कडबा वगैरे सगळं घरी आणून ठेवलं, गुळीही, तर लहान लेकरंसुद्धा, म्हातारे आजी आजोबासुद्धा कोरड्या चाऱ्यावरचं शेळीपालन करू शकतात बरं का. काही म्हणजे जास्त कष्ट नाहीत ह्याला. पाणी असं टोपलंभर भरून ठेवलं, फक्त दिवसभरात कुणी कुणाला मारू नये, 1-2 चक्कर मारायची की कुत्रं बित्रं काही करायले का कुणाचं, एखाद दिवस कुत्रं शिरून येते तर असे कुठून जाळी रिकामी असली तर असे खरडून काढते आणि त्याच्यातून शिरते. तर एखाद्याचं असलं तर आम्ही आता पक्कं झालं आहे आमचं, त्याच्यावरून जरा टाकलं आहे आम्ही असं. तर अशी थोडी काय थोडीशी छोटीशी जाळी करून घ्यायची आणि करा सुरू. परत तुम्हाला मग हळूहळू अनुभव आल्यानंतर तुम्ही जास्त वाढवा. तुम्ही हे बघा बंदिस्त शेळी पालनातनं तुम्ही 1000 2000 पण शेळ्या करू शकता. आहेत लोकांचे शेळी पालन तसले पुण्या साईडला 1000 शेळ्यांचं फार्म आहेत, 500 शेळ्याचे फार्म आहे, 350 शेळ्याचे फार्म आहे. त्याचे व्हिडिओ आहे, तुम्ही बघा वाटल्यास यूट्यूबला. इकडचं तिकडचं बघण्यापेक्षा तुम्ही शेतातून आल्यानंतर थोडा वेळ जी दुसरे व्हिडिओ बघतात तर ही व्हिडिओ बघा. आणि हायत तर तुम्ही थोडा अनुभव घ्या. गावाकडं जमीन महाग आहे पण गावात जागा स्वस्त असतात, तर तुम्हाला फक्त जागा झाली आणि असं गुळी साठवून ठेवलं की आणि कडबा कुठंतरी साठवून ठेवला, अगर कुट्टी करून ठेवला तरी तुम्ही असं शेळीपालन करू शकतात. आणि तुमच्या घरातले सगळे माणसं ह्या अशा शेळीपालनात मदत करू शकतात बरं का. कारण आता जर तुम्ही फिरस्ती शेळी करत असाल तर तुम्हीच एकटे घेऊन जाऊ शकता. तुमच्या घरचे लहान लेकरं मदत करू शकत नाही, तुमच्या घरचे सुट्टी दिवशीच मदत करणार ते, समजा शाळा असली तर. अगर आजी आजोबा तुमच्यासोबत चारायला येऊ शकत नाहीत शेळ्या, पण हे असं जर असेल तर तुम्ही फक्त गुळी इथं आहे, आजी तेवढं टोपलंभर गुळी टाका किंवा असं काही सांगून ठेवलं आईवडिलाली किंवा आजी आजोबाला तरी पण जमते. तर लहान एक 7 ते 8 वर्षाच्या मुलापासून 10 वर्षाच्या मुलापासून 70 ते 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत बंदिस्त शेळीपालन करू शकता. आणि कुणीही पण बंदिस्त शेळीपालन करू शकते, सुशिक्षित करू शकते, अशिक्षित करू शकते, महिला करू शकतात. आणि हे सगळ्यात सोपं शेळीपालन आहे, बंदिस्त शेळीपालन आणि संपूर्ण कोरड्या चाऱ्यावर शेळीपालन असलेलं खरंच सोपं आहे. कट करून आणायचं नाही, पाऊस पडला म्हणून नाही, नाही पडला म्हणून नाही, पाणी आहे म्हणून नाही, नाही म्हणून नाही, काहीच टेन्शन नाही. तुमच्या शेळीपालनाला कसलाच धोका नाही. आमच्या इथं बघा, आधी आम्ही हिरवा चारा 1 एकर भर होता आणि त्याच्या जीवावर आम्ही 15 शेळ्या केल्या. आणि मग ही अनुभव आला बरं का माणसाला. कसं आहे, अनुभव आल्यानंतर वेगवेगळा माणूस त्या अनुभवातून शिकत जाते. तर आम्ही तेवढं मोडून टाकलं आणि फक्त 6 काकऱ्या ठेवल्या. आता आम्हाला हे कळलं की पूर्ण कोरड्या चाऱ्यावर पण आपण शेळीपालन करू शकतो. पण आमच्याकडं आहे शेती तर ठीक आहे, आम्ही ठेवला हिरवा चारा, पण कोरडं चाऱ्यावरचं, सुक्या चाऱ्यावरचं शेळीपालन एकदम मस्त करायला काही हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. काही राहून गेलं असलं तरी सांगा, कारण मी पण माणूस आहे, माझं पण राहू शकते. आणि हे बघा, अशा कोंबड्या पण करू शकता तुम्ही. तर अंडे विकून मस्त त्याचे पण पैसे येतील तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.